ज्या मार्गाने फिजिबल असेल त्या मार्गाने आपण रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचे काम मार्गी लावूया. पैशाचा कमी पडू देणार नाही याची तुम्ही काळजी करू नका. पैसे जास्त जरी लागले तरी आपण करूया, परंतु ह्याची फिजिबिलिटी बघा आणि ताबडतोबीने हा प्रकल्प मार्गी लावा. आणि त्याची जबाबदारी त्यांनी सांगितली की येणाऱ्या बजेटमध्ये, आता जून जुलैमध्ये बजेट आहे, त्या बजेटमध्येच ह्या योजनेला बजेट टाकलं जाईल आणि त्याचं काम ताबडतोब आपण हाती घेऊ, अशा प्रकारचं त्यांनी पूर्ण आपल्याला आश्वासन दिलं जून जुलैमध्ये. आता पवार साहेबांनीही ते आपल्याला आश्वासन दिले की मीही तुमच्याबरोबर येऊन या कामाला सहकार्य करतो आहे. त्यांनी स्वतः सांगितलं, त्यांनी पण असं नाही सांगितलं की तुम्ही आमच्या एखाद्या कार्यकर्त्यांना बघा मग त्यांच्या मार्फत या, असं त्यांनी स्वतः सांगितलं नाही. त्यांनी पण सांगितलं तुम्ही स्वतः या बाबतीमध्ये लक्ष घालायला तुमच्या मिटिंगला यायला सुद्धा तयार. पवार साहेबांनी स्वतः लक्ष घालायचं कबूल केलेलं आहे. त्यांनी सांगितले 10 ते 15 तारखेला मिटिंग घ्या. आणि फडणवीस साहेबांनी आज डायरेक्टली आपल्याला सांगितलं की मी पहिल्या बजेटमध्ये प्रोव्हिजन देतो, तुम्ही याच्यामध्ये काहीही चिंता करायची कारण नाही. आणि मग त्या दोघांच्या बाजूने या दोघांचा आपण सकारात्मक विचार केला की आता ह्याच्यातून आपल्याला काही धोका होणार नाही, असं आम्हाला तरी जे जे आम्ही तिथं प्रतिनिधी म्हणून गेलो आम्हाला तरी असं वाटलं की पवार साहेबांच्या चर्चेमध्ये पण आम्हाला असं वाटलं की हे नक्कीच आपल्याला सकारात्मक प्रयत्न करतील. आणि फडणवीस साहेबांचा तर प्रश्नच नाही, त्यांनी तर स्वतः सांगितलं आणि ते स्वतःच आता पाटबंधारे खात्याचे मंत्रीच आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की ही मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतो आणि हे बजेटही देतो आणि सगळंच क्लिअर झालं. त्यांनी तिथं समोर सांगितलं, त्यांना बोट करून सांगितले की तुम्ही याच्याकडं फॉलोअप तुम्ही करायचं आहे. चव्हाण साहेबांना सांगितलंय गांभीर्याने तुम्ही लक्ष द्यायचंय आणि आम्हालाही सांगितले की तुम्ही यांच्याबरोबर फॉलोअप करा.
गांभीर्याने लक्ष द्यायला सांगितलं. भीमानगर कुठं बी मिटिंग लावतो आम्ही, मी स्वतः जातीने हजर राहतो, त्यांच्या डिपार्टमेंटच्या माणसांना बोलवतो आणि तुमचा हा जे विषय ही मार्गी लावू म्हणून त्यांनी सुद्धा आपल्याला असं ठाम भूमिका घेऊन आपल्याला आश्वासित केलेलं होतं. आणि त्यानंतर तसं वास्तविक पता आम्हाला 4 दिवस झाला, आमचे ही दीपकरावजी चव्हाण समोरच बसल्यात, ह्यांनी आम्हाला गेले 4 दिवस त्यांनी प्रयत्न केले ते कंप्लीट सगळ्यांना त्यांनी आश्वासित केलं की मी फडणवीस साहेबांसंग स्वतः मिटिंग लावून देतो, तुम्ही माळशिरस, अकलूज, वाकाव किंवा सोलापूर या ठिकाणी तुम्ही यावं लागेल असं तुम्ही आम्हाला म्हणला होता.
ठीक आहे, समोर आहे.
परंतु आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळी शेतकरी म्हणजे सरपंच, उपसरपंच जे असतील ती प्रतिनिधी रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीची ह्यांच्या संग आम्ही रात्रीत लगे बातचीत करून ह्यांना फोन करून आम्ही सकाळी 6 वाजता उठून आम्ही सोलापूरला गेलो. त्या ठिकाणी माननीय आपल्या महाराष्ट्राचे <clears throat> त्या पाटबंधारे खात्याचे मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी आम्हाला तिथं एका रूममध्ये स्पेशल बैठक लावून त्या ठिकाणी योगायोगाने आपल्या करमाळा तालुक्याचे रश्मीदिदी बागल हे सुद्धा उपस्थित होत होत्या. त्यांच्या समवेत आणि आमच्या ह्यांच्या संगती म्हणजे ह्यांची जी चव्हाण साहेबाची टीम आहे, बोकन साहेब आहेत, अजून मला वाटतं कराड साहेब आहेत आणि कुलकर्णी, अजून संजय घोरपडे, घोलप, सुहास घोलप, असे ह्यांची टीम संपूर्ण ही आमच्यासोबत ह्यांनी पार तिथपर्यंत पोचवलं. त्यांच्यापाशी पोचून सविस्तर चर्चा घडून आणली आणि त्या चर्चेला माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अगदी सकारात्मक भूमिका ठेवून आमचं सगळ्याचं म्हणणं ऐकून घेतलं. आमच्या दादांनी त्यांना विश्लेषण करून दाखवलं की बाबा ही परिस्थिती कशी आहे, असं त्यांनी शांत मनाने त्यांनी ऐकून घेतलं. दादांनी त्याच्यावर एवढं हे केलं, विश्लेषण केलं की त्यांना सुद्धा त्या गोष्टी पटल्या. म्हणून त्यांनी स्वतः की बाबा येणाऱ्या जून जुलैमध्ये मी स्वतः त्या पाटणदाराचा खात्याचे मंत्री असल्यामुळं त्यांनी स्वतःहून सांगितलं की त्या येणाऱ्या बजेटमध्ये पहिलं मी रिटेवाडी उपसा सिंचनच्या कामासाठी निधी टाकणार आहे, ही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याच्यामुळं आम्ही दोन्ही सन्मानीय पक्षांच्या नेत्यांच्या विनंतीला मान देऊन, तिन्ही पक्षांच्या विनंतीला मान देऊन शिंदे साहेबांना सुद्धा म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माजी कृषी मंत्री पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही प्रामाणिकपणे आज असं घोषित करतो की तात्पुरती लोकसभेच्या इलेक्शनच्या पुरतं आमचा बहिष्कार आम्ही स्वतः त्यांच्या विनंतीला मान देऊन माघार घेत आहे. ही उचललेलं ब्रह्मास्त्र आम्ही खाली टेकवत आहे. परंतु उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, विधानसभा असो, ह्याच्यात ह्यांनी तात्काळ कामाची कारवाई नाही केली, त्याचा प्रोटोकॉल नाही पुढे घेतला तर आम्ही 100 ना 1000% विधानसभेला, जिल्हा परिषद, पंचायत समितीला आम्ही बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. काळ्या दगडावची पांढरी. आज त्यांनी एवढं स्पष्ट सांगितलं की तुमचा बहिष्कार हा यशस्वी झालाय, तुम्ही निश्चित राहा. फडणवीस साहेबांनी तुमचं काम झालं म्हणून समजा, ही मी आहे त्याला साक्षीला आणि काम 100% करून देणार. बहिष्काराच्या विषयी त्यांनी एकही शब्द आम्हाला अजिबात सुद्धा कुणालाच विचारलेला नाही.
आणि निधीच्या बाबतीत ते म्हणले तुम्ही 300 कोटी मागत असाल, तुम्ही 500 कोटी म्हणले तर द्यायला तयार आहे, फक्त मला एकदा पाहू द्या नक्की कसा प्रकल्प आहे, कोणत्या पद्धतीने केल्यावर तो सोयीस्कर होईल आणि मी तो करण्याचा 100% प्रयत्न करेल असं त्यांनी सांगितलं.
काही गोष्टी त्यांनी शिथिलता पाळून ह्यांना आश्वासन दिलं की आपल्या सगळ्या प्रश्नात या पाणी हा सर्वांचा जीवनावश्यक भाग आहे आणि येणाऱ्या काळात पाण्यामुळं आपलं करमाळा सुजलाम सुफलाम होईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, मी स्वतः लक्ष घालून म्हणून त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं. आपण ह्या लोकशाहीच्या लढ्यामध्ये आपल्याला मतदान ही पण आपलं एक कर्तव्य आहे आणि आपण एका समजुतीने चांगला विचार करून दोन पाऊल मागं सरून आज आपण हा बहिष्काराचं जे आपलं शस्त्र होतं, साहेब म्हणले की गमतीने तुम्ही लढा जिंकलाय का तर तुम्हाला हे मंजूर झाल्यासारखं चालू आहे म्हणले, तर तुम्ही आज सर्वांनी मागे घेताय. मी तुम्हाला सर्वांचा धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. त्यासाठी उठलोय की आपल्या ह्या सगळ्यांनी तुम्ही आमच्या विनंतीला देऊन लोकशाही मार्गाने आपण ह्या सगळ्या प्रक्रियेत येत आहे. इथून पुढच्याही काळात कर्मातले कुठलेही प्रश्न असतील, आम्ही येताना चर्चा केली, आगामी काळात आपले MIDC संदर्भात असतील, आदिनाथ पुनर्जीवन करण्याच्या संदर्भात कुठलाही लढा असेल, आपण असाच हा जनसामान्यांच्या लढ्याला देशातल्या राज्यातल्या वेगवेगळ्या नेत्यांना दखल घ्यावी लागली आणि सगळ्यांनी पॉझिटिव्ह उत्तर दिले. आपल्या तालुक्यासाठी कुठलाही आज आपण असं थोडं वरिष्ठ नेत्यांना काय न म्हणता सामान्यांनी केलेल्या लढ्याला यश यायची आज लढ्याला यश यायची आज कुठेतरी सुरुवात झाली आणि नक्कीच आपला हा लढा यशस्वी होईल. हा स्वल्पविराम नसून फुलस्टॉप आहे आणि आपला येणाऱ्या काळात सगळं काम चांगलं होईल. आपण आमच्या विनंतीला मान देऊन बहिष्काराचा जो विषय तो थांबवलाय त्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबवतो.
रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी जे तुम्ही लोक लढताय, तुम्ही लोक म्हणण्यापेक्षा मी पण त्याचाच एक भाग आहे, पण आता सध्याचा विषय जर काढला जे आहे ते कबूल करावं, ही वस्तुस्थिती आहे. मी बिल्ला लावून फिरतोय म्हणजे मी सध्या तर तुमचा भाग नाहीये, मी बहिष्कारात नाही, ही वस्तुस्थिती, सत्यस्थिती. जे तुम्ही लोक प्रयत्न करताय आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आज देशाचे माजी कृषी मंत्री असू देत किंवा आपल्या सर्वांचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असू देत, ह्या सर्वांनी जे शब्द टाकले तुमच्यासमोर आणि तुम्ही त्याला मान सन्मान दिला आणि लोकशाहीचा जो आदर केला, ह्यासाठी सर्वप्रथम तुमचे सर्वांचे आभार आणि अभिनंदन. विषय ज्वलंत आहे. आपण माळावर राहून उजनीकरांकडे बघतो, आपण ओसाड माळरानावर राहून इकडे दहीगाववाल्यांकडे बघतो, कदाचित थोडंफार आमच्या सेना काटाला पण बघता. आपल्याला काय, तुम्ही स्वतःच्या प्रश्नासाठी जी एकत्रित येऊन जी वाचा फोडली ह्या प्रश्नाला, तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं. लढा कुठल्या एखाद्याचा नसतो. ज्यावेळेस लढा तयार होतो एखाद्या गोष्टीसाठी, एखादी जी ठिणगी पडती आणि तुम्ही सर्वजण त्यासाठी एकत्र येता, त्या ठिणगीचं आज भडक्यात झालेलं रूपांतर सत्ताधाऱ्यांनी पण बघितलं आणि विरोधकांनी पण बघितलं. माहित नाही येणार पुढचा 2-4 महिन्यानंतरचा काळ कसा असणार आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला दोघांनीही तुम्हाला उत्तमरित्या प्रतिसाद दिलेला आहे. तुम्हा सर्वांनी आपल्या 40 दुष्काळग्रस्त गावांची दखल घ्यायला देशाच्या माजी कृषी मंत्र्याला आणि विद्यमान उपमुख्यमंत्र्याला तुम्ही भाग पाडलंय.
हे बघा, सीझन झालं.
म्हणजे याचा अर्थ जनतेपेक्षा मोठं कोण नाहीये. हीच लोकशाही आहे. आणि तीच लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आता जो बहिष्कार माघारी घेतलाय त्यासाठी मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो.
माझे कृषी मंत्री, आपले केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार पवार साहेबांसोबत मिटिंग झाली आणि आपल्या मार्फत देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत मिटिंग लावून हा प्रश्न मार्गी काढण्यासाठी दोन्ही गटाने आणि आमचे विशेष म्हणजे लाभार्थी आपले गणेशजी कराड आहेत. विशेष सगळ्याला ओळख करून देतो, हे गणेशजी कराड वंजरवाडीचे आहेत आणि त्यांच्या गावाजवळच हे आपल्या रिटेवाडीचं पाणी पडणार आहे. त्यांना फडणवीस साहेबांनी सांगितलं तुम्ही फॉलोअप घ्यायचा या बाबतीत. तर सगळ्या गावांच्या ग्रामस्थांचं सरपंचाचं एकत्रीकरण झालं एवढ्या प्रश्नावर, त्यामुळे त्यांचे सुद्धा या रिटेवाडी उपसा सिंचनच्या संदर्भात म्हणजे आभार मानतो. म्हणजे या काळाची गरज होती दीपक जे आपण ह्याच्यात पुन्हा लक्ष घालावं आणि हे प्रश्न तडीस न्यावं. डॉक्टर साहेब आपल्यावर सुद्धा मोठी जबाबदारी, तुम्ही जे मिटिंग लावली होती त्या दिवशी ते तुमचं सुद्धा मोठं श्रेय आहे. एक मिटिंग झाल्या, दोन मिटिंग झाल्या, त्यामुळे आपल्याला एक थोडाफार आशेचा किरण झालेला आहे. आणि त्या संदर्भात सगळ्यांनी आता बहिष्कार तात्पुरता स्थगित केलेला आहे. म्हणजे जर काय नाही झालं तर पुन्हा विधानसभेसाठी आम्हाला काय ती करायची वेळ येऊन देऊ नये ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
ती वेळ येऊन देत नाही.
माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन प्रकारे आम्हाला शक्य आहे असं सांगितलं. त्यातला पहिला प्रकार सांगितला की कुकडी कॅनॉलचं आपल्याला 5.5 TMC पाणी मिळायला पाहिजे, ते गेल्या 25 वर्षात मिळत नाही. त्यामुळं ते जे 5.5 TMC पाणी आहे ते आम्हाला उजनीमध्ये सोडा आणि रिटेवाडी उपसा सिंचन योजना करून ते आम्हाला पुरवायची व्यवस्था करा. पहिला मार्ग. दुसरा मार्ग आपण सांगितला की उजनी धरणामध्ये जे पाणी वाटप झालेलं आहे आतापर्यंत ते 98 TMC झालेलं आहे आणि उजनी धरणामध्ये आता जे पाणी साठतंय ते 117 TMC साचतंय. म्हणजे 18 TMC पाणी उजनी धरणामध्ये आता वाटप व्हायचं शिल्लक आहे. करमाळा तालुका 22 गावं बुडीत क्षेत्रामध्ये गेल्यामुळं हा बाधित तालुका आहे आणि या तालुक्याचा त्या पाण्यावर प्राधान्यक्रमाने हक्क आहे हे आपण साहेबांना सांगितलेलं आहे.
हक्क.
तिसरा पर्याय, ह्या 18 TMC मधून आम्हाला 10 TMC दिलं तरी आपल्याला भरपूर झालं. आणि तिसरा पर्याय मी असं सांगितला की ह्या उजनी धरणामधून दरवर्षी कमीत कमी 60 ते 100 TMC पाणी हे समुद्रात जाते, वाहून जाते. आपल्याला इथं प्यायला पाणी, आपल्याला इथं प्यायला पाणी नाही, ते ओव्हरफ्लोचं एवढं मोठं पाणी वाहून जाते आणि या योजनेची किंमत फक्त 400 कोटी आहे.
ओव्हरफ्लोचं पाणी वाहून जात.
तर मग ते पाणी जरी आपल्याला ह्या योजनेमार्फत दिलं आणि 4 महिने ते पाणी चालू ठेवलं ऑक्टोबरपर्यंत, तर आपली सर्व तलाव, बंधारे, पाझर तलाव हे सगळे भरले तरीही आमच्या सक्सेसफुल होऊ शकतो विषय. आणि मग ह्या तीनपैकी कोणत्याही मार्गाने आपण व्यवस्था केली तरी आमचं काही म्हणणं नाही. त्याच्यावर फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं या तीनपैकी जो मार्ग फिजिबल होईल, फिजिबल म्हणजे काय, जो मार्ग योग्य आहे, शासनाकडनं जे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होतो त्याच्या सगळ्या गोष्टी होतात आणि मग त्याला फिजिबिलिटी कशाला म्हणतात की हा जो आपण प्रकल्प करतोय तो प्रकल्प फायदेशीर आहे का तोटा आहे. म्हणजे आपण समजा 500 कोटी रुपये घालतोय तर ते 500 कोटीपैकी आपल्याला त्याच्यातून एवढं उत्पन्न यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे त्याच्यात, आणि त्याचं गुणोत्तर असतं, ते गुणोत्तर जर एकपेक्षा जास्त आलं तर ते फायदेशीर आहे, ते गुणोत्तर जर एकपेक्षा कमी आलं तर ते फायदेशीर नाही. अशा प्रकारचं ते एक अभ्यास आहे आणि त्यांनी त्याच्यावर सांगितलं की हे जर फिजिबल असेल तर आपण नक्की करू. तर त्याच्यावर आपलं त्यांना उत्तर पण आपण दिलेलं आहे की ही योजना 400 कोटीची आहे आणि याला कमीत कमी विचार केला तरी दरवर्षी 1200 कोटीचा फायदा आहे. त्यामुळे ही योजना इनफिजिबल होण्याची कसल्याही प्रकारची सुतराम शक्यता नाही. त्यामुळे या तिन्हीपैकी जे फिजिबल होईल ते त्यांनी आपल्याला द्यायचं मान्य केलेलं आहे.
बैठक झाली, बैठक आम्हाला सकारात्मक वाटली. सर्व 40 आम्ही गेलो होतो त्या टीममधल्या सर्वांना सकारात्मक वाटली. आणि त्यानंतर येता येताच वाटत आम्ही ठरवलं की बाबा आज परत तिथूनच आम्ही बाकीच्या राहिलेल्या आमच्या सदस्यांना फोन करून सांगितलं की आज आपल्याला तातडीची मिटिंग बोलून त्या विषयावर कुठंतरी फुल स्टॉप द्यायचा आहे, पूर्ण विराम द्यायचा आहे. आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करून आदरणीय दादांनी आपलं म्हणणं सगळं सविस्तर बैठकीत काय झालं ते सांगितलेच आहे. आदरणीय माने साहेबांनी बी काय झालं ते सगळं सांगितलेलंच आहे. त्यामुळं मी आज सर्वांच्या अभिनंदन करतो की सर्व गावकरी, सर्वसामान्य जनता, एकतर आमचे नेत्यांनी करमाळा तालुक्यातल्या काही पुढाऱ्यांनी चेष्टा केली की ह्यांच्याबरोबर ना नेता ना कार्यकर्ता ना कोण, तर ह्यांच्या लढ्याला यश कसे यायचं. पण चाळीसगावच्या सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्वसामान्य माणसांनी ह्या नेत्यांना एक आरसा दाखवायचं काम केलं की गाव करील तो राव करीत नसतो. तुम्ही जरी नेते झाला असलात तरी तुम्ही सर्वसामान्यांच्या जीवावरच नेते झाला, सर्वसामान्यांनीच तुम्हाला नेते केले. आणि ह्या सर्वसामान्यांचा लढा हा सर्वसामान्यांनीच आज जवळजवळ 80% जिंकल्याच जमा आहे. आणि जर 20% ह्या लढ्याला यश नाही आलं तर सर्व चाळीसगावचे पुन्हा एकदा सरपंच, उपसरपंच आणि सर्वसामान्य जनता येणाऱ्या भविष्यातल्या प्रत्येक निवडणुकीवर बहिष्कार टाकणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आजचा हा बहिष्कार आम्ही स्थगित करून ना ह्या पार्टीला पाठिंबा ना त्या पार्टीला पाठिंबा, आमचा दोन्ही पार्टीला ज्याच्या आमच्या शुभेच्छा असतील आणि ज्याच्या त्याच्या मार्गाने ज्याला त्याला मतदान, लोकसभेला मतदान करण्याचा मार्ग आज मोकळा करतो.
शुभेच्छा,
एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज जगाच्या पाठीवर फक्त पत्रकारच तिथं काम पोचू शकतो, आम्ही तुम्ही दुसरी जनरली माणसं तिथं पोचू शकत नाही. म्हणून पत्रकार बांधवांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचं आमचं सगळ्या शेतकरी बांधवांच्या वतीनं, रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या वतीनं तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो.
रिटेवाडी संघर्ष समितीचा, रिटेवाडी संघर्ष समितीचा.
रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीचा, रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीचा.
बोला बोला बोला.
नमस्कार, मी गणेश मोहन कराड. मी मूळचा वंजारवाडीचा आहे. पाण्याची तहान जशी तुमची आहे तशी माझी देखील आहे. माझे आई वडील शेतात राबतायत. पाणी आजही आमच्याकडं नाही आहे. पाण्यासाठी भरपूर सारे तुम्ही लोक प्रयत्न करतात. दीपकजींनी मला 2-4 दिवसाखाली सांगितलं की हा विषय खूप तापलेला आहे, आपल्याला यात मदत करावी लागेल. आम्ही देवेंद्रजींसोबत बोललो. मीटिंग काल होती ती आज झाली. देवेंद्रजींनी जे काय बोलायचं ते स्पष्ट सांगितलेलं आहे की मी 450 नाही 500 कोटी लागतील तर मी तिथे देईन. आणि देवेंद्रजी असे व्यक्तिमत्व आहे की मी इथून 2 जिल्ह्यापलीकडे गहिनीनाथ गडासाठी 256 कोटीचा विकास आराखडा केला, तर त्याच्यामध्ये 75 कोटी रुपये देवेंद्रजींनी मंजूर केले, त्यातल्या 50 कोटीची कामं लागले. जर मी 2 जिल्हे पलीकडे काम करू शकतो तर हे तर माझं जन्मगाव आहे, हे माझं मूळ गाव आहे. त्याच्यासाठी मी जेवढे प्रयत्न करता येतील तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तेवढे मी करेन. तुम्ही मला धन्यवाद.